नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel Rupali's kitchen. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी म्हणजे पंचामृताची. सो पंचामृत बनवण्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि तो गरम झाल्यानंतर मी त्यात तेल टाकलं आहे. तर आता आपण तेल गरम होण्याची वाट बघूया आणि त्यानंतर आपण यात जिरं आणि मोहरी टाकणार आहोत. जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण यात हिंग टाकणार आहोत. तर आता हिंग आणि जिरं मोहरी नीट तडतडलेलं आहे. तर यात मी ही वाटून घेतलेली पेस्ट टाकते आहे, ज्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसण अद्रक आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला होता. तर साधारण 2 ते 3 डोंगी मिरच्या, 4 ते 5 लसणच्या कळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा. तर आता आपण याला होऊ देऊया. साधारण 1 मिनटं लागेल याला होण्यासाठी. हे झाल्यानंतर आपण यामध्ये चिंचाचा कोळ टाकणार आहोत. मी 2 ते 3 चिंचा घेतली होती, ज्यांना मी पाण्यात भिजवून ठेवलं होतं. त्यानंतर मी त्याचा रस घेऊन यात टाकलेला आहे आता. तर याला आपण 1 मिनटं होऊ देऊ आणि त्यानंतर मी यामध्ये गुळाची पावडर टाकते आहे. ही गुळाची पावडर मी मार्केटमधून आणलेली आहे, तुम्हाला ही मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. तर आता मी इथे चव घेऊन पाहिली आहे, तर इथे मला गूळ अजून टाकावासा वाटतोय, म्हणून मी यात अजून गुळाची पावडर टाकते आहे. कारण चिंच फार आंबट असल्यामुळे आपल्या पंचामृताला गोड आंबट अशी चव यावी म्हणून मी यामध्ये अजून पावडर ॲड केली आहे. यानंतर मी यात साधारण अर्धा छोटा चमचा गोडा मसाला टाकलेला आहे. तर आता आपण याला नीट हलवून घेऊया, नीट मिक्स करून घेऊया. तर साधारण 3 ते 4 मिनटं आपण इथे शिजवून घेणार आहोत पंचामृताला. 3 ते 4 मिनिटानंतर आता आपलं पंचामृत असं दिसतं आहे. तर यात आता मी शेंगदाण्याची पूड टाकते आहे. तर आता आपण ही पूड टाकून नीट मिक्स करून घेऊया, नीट हलवून घेऊया, नीट मिक्स करून घेणार आहोत आता आपण. यानंतर आपण यामध्ये खोबरं आणि तिळाची पूड टाकून घेणार आहोत. तर साधारण 2 ते 3 मोठे चमचे मी यात टाकलेले आहे. आता या पंचामृताला आपण नीट हलवून मिक्स करून घेऊया. आपण याला नीट हलवून घेणार आहोत आपल्या पंचामृताला. 1 ते 2 मिनिटं आपण शिजवून घेऊया आणि त्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ टाकलं आहे मी आणि आता मी याला नीट हलवून घेते, नीट मिक्स करून घेते आहे.
मिक्स करून घेतल्यानंतर साधारण 1 मिनटं मी अजून याला नीट शिजवून घेते आहे. तर आता यात मी पाणी ॲड केलं आहे. थोडं थोडं करून मी यात पाणी टाकणार आहे. जेवढं मला पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे त्या हिशोबाने मी पाणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने नीट पाणी टाकू शकता. पंचामृत शिजताना आपण पाणी टाकू शकतो, पण नंतर याला पाण्याचा हात लावू नका. तर यामध्ये मी हळद टाकायची विसरून गेली होती, म्हणून मी आता टाकते आहे, पण तुम्ही फोडणीमध्ये नक्की टाका. तर आता आपण हळद टाकली आहे आणि आता आपण नीट हलवून घेणार आहोत, नीट मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे मी अजून 2 ते 3 मिनटं याला शिजू देणार आहे आणि मला अजून थोडं पातळ हवा आहे म्हणून मी यात पाणी ॲड करते आहे. तर आपल्या पंचामृताला आपण आता नीट उकळी येऊ देण्यासाठी थांबणार आहोत. जेव्हा याला नीट उकळी येऊन जाईल, याच्यावर तेलाचा तवंग येऊन जाईल, तेव्हा आपलं पंचामृत शिजून जाणार आहे आणि ते खाण्यासाठी रेडी असणार आहे. तर आता 3 ते 4 मिनिटांनंतर याला उकळी आलेली आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला हाय स्पीडवर ठेवायची आहे. आणि त्यानंतर मी हिला थोडंसं स्लो केलं होतं, कारण हिला उकड आलेली होती पंचामृताला. तर आता आपण नीट मिक्स करून घेणार आहोत, नीट हलवून घेणार आहोत. तर आता मी पंचामृतावर कोथिंबीर बारीक चिरून टाकते आहे. नीट हलवून घेतल्यानंतर मी साधारण 4 ते 5 मिनटं अजून पंचामृताला शिजवणार आहे, कारण यामध्ये मी जे पूड टाकले आहेत त्या कच्च्या नको राहायला आणि चिंच, गूळ वगैरे सगळं नीट शिजायला हवं आणि यावर छान तेलाचा तवंग यायला हवा, म्हणून याला आपण अजून 4 ते 5 मिनटं नीट शिजवून घेणार आहोत, जेणेकरून यावर छान असा तेलाचा तवंग येणार आहे आणि असं तिखट आंबट गोड असं आपलं पंचामृत असणार आहे. तर महालक्ष्म्यांच्या नैवेद्याला पंचामृत फार महत्त्वाचा आहे. पंचामृताशिवाय महालक्ष्मींचा नैवेद्य अपूर्णच असतो. पंचामृताला आता शिजून 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तर अजून आपण 1-2 मिनटं याला नीट शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत तेलाचा तवंग यावर नीट येत नाही तोवर आपण याला नीट शिजवून घेणार आहोत. तर आता याला आपण नीट हलवून घेऊया. तर आता आपण 2 ते 3 मिनटं इथे नीट शिजवून घेऊया आणि त्यानंतर आपलं पंचामृत रेडी असेल. इथे मी नीट हलवून घेतलं आहे आणि याला आता आपण मीडियम टू लो गॅसवर नीट होऊ देतोय.
नीट शिजल्यानंतरच याची चव एकदम उत्तम लागणार आहे. आंबट, गोड, तिखट असं मिक्स चवीचं आपलं पंचामृत असणार आहे. तर आता आपलं पंचामृत एकदम रेडी आहे खाण्यासाठी, कारण याला नीट तेलाचा तवंग आलेला आहे. पंचामृत आपलं छान शिजून तयार आहे. याला मस्त तेलाचा तवंग असा आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.